Happy birthday to you. दुबईची तिकीट काढून दुबईची ट्रिप गिफ्ट केलेली आहे. कोणीच नाही माझी गर्लफ्रेंड बिलफ्रेंड, मी सिंगल आहे. आणि चुकले आमचे नाही चुकले.
साठी आदेश पाटील साड्या घेणार आहे.
हे
वडवली गावामध्ये एक पद्धत आहे की एक गावामध्ये एकत्रित मिरवणूक निघते.
पैसा येतं पण टिकत नाही. मी सांगतो ना डायलॉग, तुम्हाला जवळच्यापासून धोका आहे, पाण्यापासून धोका आहे. एक अंगठी घ्या, तिची पूजा करा. आपला बटर आपणच लावायचं रोटीला. हे पहिला रेस्टॉरंट बघ. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. डोळे बघून जर तुम्हाला समजलंच असेल, खूप जागरण झालं आहे. तुम्ही आधीचा ब्लॉग चेक करा, नसेल बघितलं जाऊन पटापट बघा आपला गणपतींचा आणि आजचा आहे विसर्जन बाप्पांचा. आणि त्याच्या आधी आपण चाललो काकांकडे, आणि काकांकडे जायचं कारण असं आहे की आता पटापट जाऊया, कारण बारा वाजता आरती झालं होतं, ऑलरेडी बारा वाजून दहा मिनिटं झाले. अर्धी अर्धी तर अर्धी अर्धी, सो पटापट जाऊया आणि भेटूया काकांकडे. चला आता आले आपण जेवायला. बस झाला सध्या, लागल्यावर घेऊ. आणि असा काहीसा मेन्यू आहे आपला. बिड्डा पनीर टिक्का आहे, काय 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 आहे. हा रसा रसा वाढ, नली टाक, नली
याच्या नली नाही आहे. भाजी पाहिजे का?
चाप टाक, मग टाक तो रसा सगळा घ्यायचा, देवाचा प्रसाद असतो तो.
थोडासा मान ठेवा. पनीर टिक्का, पनीरचे किती देऊ?
हा हे हा दे पनीर गवसून दे, त्यांच्या त्यांच्या पनीर गवसून दे. देशील त्याच्यानंतर रसा नको मला, रसावाला दुसरा होता.
थांब शोधायला कुठं गेला ग पनीर?
आईला पनीर नाही भेट, इकडे येऊ ना, यो आहे आहे.
पनीर जास्त ग्रेव्ही आहे.
तो आता भेटूया आपण.
नाना जेवायला या नाना.
हे हे कंचा लोणचा, कोबीचा लोणचा आहे काय?
नाही नाही, गाजराचं लोणचं आहे.
गाजराचा नवीन प्रकार आहे. कोणचे तर बनवते ना गाजराचा लोणचा. आमच्याकडे काय बनवतील ना काय नाही. नाही बायांचं इथं बी साऱ्यांचा विषय चालेल.
आज आज आमच्यासाठी आदेश पाटील साड्या घेणार आहे म्हणून आम्ही
मी आलो तेव्हा गप्प बसल्या. हे काय आवाज नाही, काय रे काय रे? हा मनीष आवाज येत, थांबा मला मनीष आवाज येत.
आज आदेश पाटलांनी साड्या घेतल्यात आम्हाला सगळ्यांना.
चुकी चुक.
संध्याकाळी आम्ही त्या घालणार आहे सगळेजण.
अरे तुम्ही असं सांगता जसं की आदेश पाटील वडापाव घेऊन ये.
आणि
सारे असं सांगता जसं की आदेश पाटील वडापाव घेऊन ये.
आदेश पाटलांनी साड्या घेतल्यात आम्हाला आणि अशा अशा कारणाने अशा सगळ्यांना घेतल्यात, अशा कारणाने त्या आम्ही.
नाना तुम्ही काय झालं बाबा? मला नाही भेटले.
आणि मंडळी या सगळ्या माझ्या पोरी आहेत हा नात्यान. ही माझी पोर, ही माझी पोर, ही माझी पोर, ही माझी पोर.
सगळ्या पोरी.
या सुनस्य आहेत माझ्या या दोघी. ही माझी पोर आहे, ही तर नात नात सून आहे.
नाही, रामकृष्ण हरी.
ही एक सून आली ना. खरोखर हा मंडळी नात्यात नात्यात लागतात, रिअल मध्ये ना पण नात्यात लागतात खरोखर. सो असे सगळे मंडळी बसलेले. काय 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 बोलली?
आवरे मोठ्या सुना ना नाती. किती सुनात, किती पोरी मोठ्या मोठ्या आहेत बोलल कोणी असेल तर.
कोण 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 असेल तर, म्हणजे कुठली पोरगी असेल तर
किती पंती.
बाबा तिला लय काटच मारेल तिला, एवढे जणी आहेत बरं काय करायचं या घरामध्ये जाऊन.
हे पाणी द्या.
<laughs> नाही जमणार. पुरा आवरत आणि दिसतात, पुरा भांडीपासून कपडे धावायला लागतील मला. नाही नाही कोणीच नाही. मी सध्या सिंगल आहे आणि लग्न करून कोणी सुखी नाही दिसत मला. तर माझी ती बी इच्छा काही दिसत नाही. हा नाही नाही सगळा खरा आहे. कोणीच नाही माझी गर्लफ्रेंड बिलफ्रेंड. मी सिंगल आहे आणि मी मला मला मी वहिनीला सांगले नो गर्लफ्रेंड ऑनली सुनबाई. नाही काय डायरेक्ट अरेंज मॅरेज, लग्न जमव आपण.
बाबा आता मला तसं नाही जपता येणार.
तुम्ही जमवा. शोधले ना तुम्ही मला?
लग्नाचं हो.
कुठली शोधले?
नाही शोधली, बघायला तर लग्न ते आता सुजन अमेरिकेला तुम्ही.
अमेरिका, न्यूझीलंड, केनिया, स्वित्झर्लंड, कुठली शोधले? आणि मंडळी आता आपण पुन्हा एकदा तसंच खेळायला सज्ज झालेलो आहोत. आणि इकडे आपल्याला आला आईस्क्रीमचा कोठारा. पुरी कंपनी जेठालाल आहे बघा, जेठालाल दया भाभीच्या कंपनी व्हॅनिला ही अतुलची चांगली असेल. सो मंडळी आपण आता भेटूया खाऊनच. चला. निकेतनी जाम पैसे जिंकले बघा, बंडल बघा, बंडल श्री कलेक्शन. तिकडं कपड्यांच्या दुकानात कमवतं, इथं कमवतं.
काय बाई, काय बाई, मशिरी आहे ना?
मनीषला मनीष मनीषने जिंकलं म्हणजे मला आता संध्याकाळचं टेन्शन नाही.
कोण आहे कुठं?
मनीष, हे मनीष, संध्याकाळी टेन्शन नाही आता मला ना.
त्यांची मशिरी आहे मशिरी टपकीनी पण असेल कुठे एक आहे वाटतं.
गट्टा दाखव निकेत, आपला गट्टा दाखव निकेत.
हो, याच्या खाली बघ.
दुकान मानसी दुकान केलती ना, भेटली का?
संध्याकाळी जायचं ना मग.
मी एक
वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा रे दिला. निरोप घेतो आता मादन्यासावी, आमादन्यासावी. चुकले आमचे नाही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. हे झाले भजन आम्ही नमितो. मंगल मूर्ती एक लाडू बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया बघ आपण गणपती बाप्पा
मोरया.
लवकर या. कुठं? चला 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 चला. लवकर या. जिंकली का?
असं.
मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपतीचा जय जयकार.
नमस्कार मित्रांनो, आज गणपतीची मिरवणूक विसर्जनाचा दिवस. या वडवली गावामध्ये एक पद्धत आहे की एक गावामध्ये एकत्रित मिरवणूक निघते. ती वर्ष परंपरापासून चालत आलेली रीती आहे, परंपरा आहे आणि आज तागात चालू आहे. बघता तुम्ही लोकांमध्ये किती जल्लोषाचं वातावरण आहे. खूप आनंदात आणि जल्लोषात गणपती रायाचं विसर्जनासाठी सगळे वडवली गावकरी जमलेले आहेत या ठिकाणी.
गरीब असो वा श्रीमंत, सगळे एकत्रच निघणार.
सगळे एकत्रच एकत्रच निघणार.
आणि बघा तुम्ही बघू शकता, आता आम्ही एकत्रित आरती करणार आहोत. बघा सगळे आपली मंडळी जमलेले आहे. आता एकत्रित आपण आरती चालू करूया. करा महाकार्य रघुनायका मागणेची आता आईला.
कल्प्या गणपती चालले गावाला. चैन पडे ना आम्हाला. मंडळी आत्ताच घरी आलो, फ्रेश वगैरे झालो विसर्जन करून. आणि जसं की तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असाल तर आपल्या वहिनीचा आहे बर्थडे. सो मी तर खूप थकलोय, बट आता फॅमिली आपली चालले डिनरला. सो आता वहिनीचा बर्थडे पण तिकडे आपण सेलिब्रेशन करणार आहोत. सो आता वाजलेत रात्रीचे पावणे नऊ आणि आता आपण निघूया. आपल्यासाठी थांबले होते. सो आता पटापट निघूया आणि भेटूया आपण डायरेक्ट तिकडे. चला मंडळी निघलेले आहे, चला. ए टेडी बिअर, टेडी बिअर बघा आमचा. वहिनी हॅपी बर्थडे पुन्हा एकदा तुम्हाला. आजची ब्लॉगमध्ये हॅपी बर्थडे गेला, कालच्या ब्लॉगमध्ये गेले. योबो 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 गाडी झाली ती, योबो कसा. आणि आणि कोणी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल त्यांनी जाऊन पटापट सबस्क्राईब करा. Adesh Patil Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलला पटापट जाऊन सबस्क्राईब करा. आता चला भेटूया आपण पुढे. चलो मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत कोणगावामध्ये. कोणगावामध्ये हॉटेल विलेज म्हणून तिकडे आपण आलेलो आहोत. हे बघा विलेज इंडिया का स्वाद. आणि इकडे तुम्हाला फुल गावाकडच्या वाईब्स येतील, त्या टाईपचा हा हॉटेल आहे. कारण तुम्ही एंट्रन्स बघूनच समजू शकता असा काहीसा एंट्रन्स आहे. आणि गावाकडची फुल वाईब्स दिसते मला, पतंगी वगैरे गुजराती मारवाडी टाईप. आणि आपल्याला दिख ही नहीं रहा कुछ, डिनर दिख रहा है बस, इंडिया का स्वाद डिनर. सो मंडळी असा सगळा आहे एंट्रन्स इकडचा. सो आता सगळ्या गावाकडच्या वाईब्स येतील. सो मंडळी या हॉटेलला आल्यानंतर तुम्हाला रेस्टॉरंटला तुम्हाला इकडे पर पर्सन एंट्री भरावी लागते. आणि एकदा का तुमचा इथून स्टॅक पडला हातावर तर तुम्हाला अनलिमिटेड फूड्स मिळतं इकडे, जे जे अवेलेबल आहे. इकडे पूर्ण गावाकडची वाईब आहे बघा. तुम्हाला इकडे विहीर वगैरे ठेका म्हणजे पूर्ण. आणि आता हे आम्ही ट्राय केलं काहीतरी, ते कच्चा काहीतरी काहीतरी होतं, सो ते आम्ही ट्राय केलं. आणि इकडे पूर्ण तुम्हाला जेल वगैरे सर्व काही गावाकडचं आहे. हे बघा सेंट्रल जेल, काय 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 आहे तुम्हाला. सो अजून तुम्हाला मी नंतर दाखवतोच. आणि आता आपली मंडळी बसले खायला, ते तुम्ही बघून घ्या पहिले. हे वाटतं पैसा वसूल करायला दिसतं ना माझ्या रंगान, सुरुवात केली दिसते यावी. तर मी भेटतो खाऊनच तुम्हाला. सो मंडळी आपण आलोय त्या हॉटेलला, राजस्थानी आणि गुजराती आहे जेवण वगैरे. आणि इकडे सगळं असं गावाकडच्या वाईब्स. आता ज्या झाडाखाली बसले आमचा ज्योतिष तो बघ इकडं ॲस्ट्रॉलॉजिक ज्योतिष आहे. ज्योतिष आमच्या झाडाखाली बसले. कोणाला कोणाला भविष्य भविष्य बघायचं असेल तुम्ही भविष्य बघू शकता. घे ना, पैसा येतं पण टिकत नाही. मी तुला सांगतो ना डायलॉग, तुम्हाला जवळच्यापासून धोका आहे, पाण्यापासून धोका आहे. एक अंगठी घ्या, तिची पूजा करा ना देवाला मांडा. पैसा येतं पण टिके नाही. फेमस डायलॉग आहे तो, घे ना. तो झाडाखाली. आणि आपली कुठे गेलं आपली मंडळी बी आले. पाहू भाऊ काय सायरा वायरा बघत कुठं आले? मला पण काहीच समजत नाही. इकडं पाठशाला आहे मंडळी, इकडे तुम्ही शाळा शिक म्हणजे बसायलाच आहे पाठशाला. इकडे काहीतरी प्रकार आहे आणि इकडे पण काहीतरी आहे. इकडे आपण मगाशी चाट काउंटर केलं ते आहे. आणि काय आहे सामी चाना, काय आता सामियाना काहीतरी असेल ते शाळेतलं. पोलीस ठाणा इकडं. इकडं बिल्लूदा धाबा म्हणून काहीतरी समथिंग आहे. म्हणजे काहीतरी ते असं गावाकडच्या वाईब्स त्यांना बनवायच्या आहेत ना, तसंच काहीतरी प्रकार आहे मंडळी. इकडं जेल आहे, सेंट्रल जेल म्हणून पण तुम्ही बघू शकता, जेल की रोटिया वगैरे. आणि आतमध्ये इकडे तुम्हाला बार्बिक्यू नेशनला जसं आपल्याला अनलिमिटेड असतं ना, तसं अनलिमिटेड आहे इकडे. सो तुम्ही ते एन्जॉय करू शकता फूड ना, ऑल that things. आणि हे बघा असं इकडे पनीर कढाई, दाल पालक काहीतरी आहेत, व्हेज कोल्हापुरी छोले मसाला आणि पुलाव वगैरे, म्हणजे भरपूर काय आयटम आहे. फ्राय राईस, नूडल्स, मंचुरियन, सांबर, अ, पावभाजी ना ऑल that thing, Jain pav bhaji. आणि इकडे मेन प्युअर व्हेज आहे, कारण मम्मी समजा सकाळचा उपवास आहे. बाटी, दामेला, गुजराती कढी, मसाला खिचडी, तेंडली मसाला, जय फ्राय राईस, स्टीम राईस, एकंदरीत बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. सो तुम्ही इकडे या, मी तुम्हाला अजून टेस्ट केल्यानंतर सांगेल इकडचा अं, काय म्हणतात त्याला एक अं, आराखडा की कसं आहे, तुम्ही इकडे आलं पाहिजेत की नाही आलं पाहिजे, वरतीत आहे की नाही. स्टार्टर मला not bad not good, म्हणजे ठीकठाक वाटला, त्याच्यामुळे स्टार्टरचा तर मी तुम्हाला नाहीच सजेस्ट करेल. आता बहिणीचा केक कापून घेऊया आणि भेटूया पुढे. भेटलं पण आपला बटर आपणच लावायचं उठे रोटीला. हे पहिला रेस्टॉरंट बघता मी, आपला बटर आपणच लावायचा रोटीला. वा, मी पण माझा माझ मीच लावून घेतला. काय करा रे बाबा, काय आता कोण खात आहे का? खा मग चल, खा चल आता.
तुझ्या फॅमिलीला पण बोला, अनलिमिटेड आहे. किती एवढे येतील तेवढं.
खा ना येऊ खा.
ती गोडवाले आहे और एक बोला. मी काय दादा.
कॅन्डी खायची असेल तर कॅन्डी पण भेटेल इकडं लहान मुलांसाठी, भेल वगैरे या सगळ्या गोष्टी पण आहेत. आणि याचा पण एक काउंटर आहे, कॅन्डी काउंटर. सो चला आता मम्मी सावी घेतली जेवायला. मम्मी काय जेवायला? तसं काकरे काकरे घ्यायला घेतलं काही डाएट वाय काय ऑफिस?
तुला चुलीन पुकाची पण ते- बाबा या व्हेज नको रे मंडळी, माझी तर इच्छाच मोडली यांच्यामुळे. व्हेज आल्या खराब, आता इच्छा नाही. बघू आता आज पंधरा दिवसात उपास सुटणार आहे आपला. थोडा थोडा खाऊ आणि बाहेर हॉटेलला दुसरं जाऊ आपण. चला वहिनी साहेब या, बाजरीच्या नाचणीच्या भाकरी घ्या, कुलचा फुलका घ्या, काय नान बिन घ्या, तर तुम्हालाच फायदा. आता भेटूया मंडळी जेवूनच. आणि मोमोज पण आहेत. पुरी मजा आली का वहिनी? केक आलेला आहे आणि आपली फॅमिली झाले सज्ज केक कापण्यासाठी. Happy birthday to you, to you, happy birthday, happy birthday to you, happy birthday Babu. भाऊ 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 हॅपी बर्थडे.
धन्यवाद धन्यवाद.
या काय रे बाबा, लव्ह लेटर बिटर दिले काय पोरा? वहिनी काय आहे त्या बघा. यो काय
बर्थडे आले आम्ही चैतालीचा.
मग
हा,
मग मी एकदा नुसतं फोटो कार फोटो हा
यो येणे कवा बर्थडेला कशाला येणे आता चालले.
असं झालंय. कुठं फॉरेनला गेलता तो येई नाही म्हणजे असं फॅमिली फंक्शन जरा कमी येतो तो, असं मम्मीला बोलायचंय. सो असे सगळे आपले फॅमिली त्यांचा फोटोशूट चालू झाला. खोला काय लव्ह लेटर बिव लेटर दिले काय? गिफ्ट आहे गिफ्ट काहीतरी. सातबारा सातबारा नावावर केले काय? काय रा या बघू काय, मला माहितीये काय आहे गिफ्ट. काय याला असतं वहिनी? वहिनी मंडळी, वहिनीला दादाने दुबईची तिकीट काढून दुबईची ट्रिप गिफ्ट केलेली आहे. घ्या अजून काय बर्थडे गिफ्ट पाहिजे भाई? असा बर्थडे गिफ्ट पाहिजे, दुबईची ट्रिप भाई. आयला बघ रे, thank you. और क्या चाहिए? माझा पण तिकीट आहे का बघा कोपऱ्या मिपऱ्या तिथं लाल लिहा माझा पण तिकीट. प्रयागचा आहे का बाबू? तुझं पण तिकीट आहे दुबईचा. Happy journey, happy journey, happy birthday in advance.
A birthday gift दिला त्याला.
Birthday gift.
मंडळी, असं काहीतरी बर्थडे गिफ्ट कोणी देत असेल मला तर माझा बर्थडे एकवीस ऑगस्टला आहे. कोणी असं दुपारच्या तिकीट बिकीट देत असेल तर आता तुम्ही ऍडव्हान्स मध्ये मला देऊ शकता. तुम्ही वहिनी देत असाल कोणी? वहिनी, तुम्ही कोणी देत असाल? हा हा नक् हा, असं बोलून झाला ना दिलं. नुसतं तिकीट द्याल, तिकडचा राहायचा खर्च बिर्च काय ते काय वीस पंचवीस हजारला तिकीट भेटेल, तीस हजार रुपये पक्का पक्का चाळीस हजार रुपये. प्रयाग बाबू देख तू किधर जा रहा है. प्रयाग नयन पाटील विमानात झाला तो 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 विमान गो. मंडळी, जेवण झालेलं आहे आता. अरे जेवण दाखवलंच ना मी. जाऊ दे, जेवण ते पहिल्यांदा बघितलं ते होता. आणि आता आपण आईस्क्रीम खातोय. स्वतः भेटतो आईस्क्रीम होतो बघ तो बघ. जेव्हा जेव्हा वहिनी नका, सर्दी बिर्दी होईल त्याला. स्वतः भेटतो आईस्क्रीम खाऊनच.